बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराडला बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तरी वाल्मिक कराडला नेमकं बीड जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल का करण्यात आलं, त्याच्यावरती कोणते उपचार सुरू आहेत, वाल्मिक कराडला खरंच दुखणं झालं आहे की त्याला कुठल्या नव्या षडयंत्राचा भाग आहे असा सवाल विचारला जातोय. तर हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पोटदुखीचा त्रास होत असल्याची तक्रार केल्यानंतर वाल्मिक कराडला गुरुवारी बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. त्याच्यावरती उपचार सुरू असलेल्या रुग्णालयातील वॉर्ड परिसरात सीसीटीव्ही लावण्यात आले असून तगडा बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. आवादा कंपनीच्या मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पाच्या संबंधींना धमकावून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्यावरून वाल्मिक कराड, विष्णू साठे आणि सुदर्शन घुले यांच्यावरती अकरा डिसेंबरला केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला होता. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींसह वाल्मिक कराडवरही मोक्कानुसार गुन्हा नोंद झाला. संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचल्याच्या तपासासाठी तो पंधरा ते बावीस जानेवारीपर्यंत सीआयडी कोठडीत होता. त्याला बुधवारी म्हणजेच बावीस डिसेंबरला विशेष मोक्का न्यायाधीश सुरेखा पाटील यांनी न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यानंतर त्याची जिल्हा कारागृहात रवानगी झाली. यावेळी सुरुवातीलाच त्याची जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणी झाली होती. त्यानंतर रात्री पोटदुखीची तक्रार केल्यानंतर डॉक्टरांनी कारागृहात जाऊन त्याची तपासणी केली. मध्यरात्री त्याला जिल्हा रुग्णालयात आणून काही तपासण्या करून उपचार सुरू आहेत. तरी याविषयी बीड जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय राऊतांनी काय माहिती दिली पाहूयात. जिल्हा कारागृह प्रशासनाकडून लेखी आल्यानंतर आधी तिथे जाऊन वाल्मिक कराडची तपासणी करण्यात आली. नंतर त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल करून घेत काही तपासण्या केल्या. सध्या त्याच्यावरती उपचार सुरू आहेत असं यावेळी डॉक्टर संजय राऊत म्हणाले. दरम्यान याआधीही वाल्मिक कराडनं प्रकृतीविषयी तक्रार केली होती. अकरा डिसेंबरला गुन्हा नोंद झाल्यानंतर वाल्मिक कराड फरार होता. एकतीस डिसेंबरला तो पुण्यातील सीआयडी कार्यालयात शरण आला. त्या दिवशीपासून चौदा जानेवारीपर्यंत तो पोलीस कोठडीमध्ये होता. त्याला चौदा जानेवारीला खंडणीच्या गुन्ह्यात न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर जिल्हा रुग्णालयात रवानगी करतेवेळी दम, छातीत कळ येणं अशा तक्रारी त्यानं केल्या होत्या. मात्र जिल्हा रुग्णालयातील पथकानं तपासणी करून त्याला दाखल करून घेण्याची गरज नसल्याचा निर्वाळा दिला होता. परंतु यानंतर अंजली दमानिया यांनी या मुद्द्यावरून जोरदार निशाणा साधलाय. झाली नाटकं सुरू, काल न्यायालयीन कोठडी आणि रात्रीच आराम सुरू असं अंजली दमानिया यांनी यावेळी म्हटलं. अशा शब्दात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी वाल्मिक कराड जिल्हा रुग्णालयात दाखल झाल्यानंतर सूचक ट्विट केलं आणि टीकाही केली. तर तृप्ती देसाईंनी सुद्धा त्यावरती तोंडसुख घेतलंय. त्या काय म्हणाल्या पहा. वाल्मिक कराडवरती कृपया व्यवस्थित उपचार करावेत, अन्यथा वैद्यकीय कारणास्तव या गुन्ह्यांना पूर्णविराम देण्यासाठी कराडला मारून तर टाकणार नाहीत ना, अशी शंका तृप्ती देसाई यांनी यावेळी उपस्थित केली. तरी आपल्याला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.